नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागच्या भागात आपण अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजेच थेऊरच्या चिंतामणीविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण अष्टविनायकातील सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीच्या गिरिजात्मजाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक प्रसिद्ध आणि पवित्र स्थान म्हणजे लेण्याद्रीचा गिरिजात्मज गणपती. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील लेण्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये हे मंदिर वसलेलं आहे. गिरिजात्मज गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पूर्णतः एका भव्य लेणीत कोरलेलं आहे, जे प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण मानलं जातं. लेण्याद्रीतील या गणपतीचं मंदिर साधारणतः इसवी सन पूर्व दुसऱ्या किंवा तिसऱ्या शतकात बांधलं गेलं असावं असं तज्ज्ञांचं मत आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून सूर्यप्रकाशाची सुंदर व्यवस्था आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण तीनशे सात पायऱ्या चढाव्या लागतात. या पायऱ्या चढताना आजूबाजूची निसर्ग सौंदर्य आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या लेण्या दर्शन देतात. या लेण्या प्राचीन बौद्धकालीन असून त्यांचे स्थापत्य अप्रतिम आहे. गिरिजात्मज गणपतीची कथा माता parvati शी संबंधित आहे. पुराणकथेनुसार देवी parvati नी इथे कठोर तपस्या करून गणेशाचं रूप धारण करणाऱ्या पुत्राची प्राप्ती केली. गिरिजा म्हणजे parvati आणि आत्मज म्हणजे पुत्र, म्हणून ह्या ठिकाणच्या गणपतीला गिरिजात्मज असं नाव पडलं. इथे गणपतीची मूर्ती लेणीच्या भिंतीत कोरलेली आहे आणि ती पूर्वाभिमुख आहे. या मूर्तीची विशेषता म्हणजे तिला कोणतेही दागिने नाहीत. ती साध्या आणि शांत रूपात आहे. लेण्याद्रीतील गिरिजात्मज गणपतीच्या मंदिरात गणेश चतुर्थीला मोठा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी हजारो भक्तगण मंदिरात येऊन गणरायाचं दर्शन घेतात. तसंच संकष्टी चतुर्थीला देखील इथे विशेष पूजा अर्चा केली जाते. या ठिकाणी येणारे भक्त निसर्गाच्या सान्निध्यात आणि ऐतिहासिक वारशामध्ये भक्तीचा अनुभव घेतात. लेण्याद्री हे केवळ धार्मिक स्थळ नसून पर्यटकांसाठी देखील एक आकर्षक स्थान आहे. इथून दिसणारे सह्याद्रीचे देखणे दृश्य आणि ऐतिहासिक लेण्या पर्यटकांना मोहून टाकतात. येथील शांत आणि पवित्र वातावरण मनाला आल्हाददायक अनुभव देते. थोडक्यात, लेण्याद्रीचा गिरिजात्मज गणपती हे श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग सौंदर्याचं अनोखं मिश्रण आहे. इथे भेट देणारे भक्त आणि पर्यटक केवळ गणरायाचं दर्शन घेत नाहीत, तर त्यासोबतच इतिहासाची आणि निसर्गाची अनुभूती देखील घेतात. म्हणूनच अष्टविनायक यात्रेत लेण्याद्रीचं महत्त्व अतुलनीय आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण अष्टविनायक गणपतीतील सातवा गणपती म्हणजेच ओझरच्या विघ्नहराविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.